नमस्कार, आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आम्ही देवळामध्ये बाहेर पडलेलो आहोत. तर इथे म्हणजे पावलं पावली जिथे जिथे दत्तांची मंदिरं आहेत तिथे दत्ताची उत्सव चालू आहेत आणि दत्ताच्या मूर्तींचं लहान छोट्या मोठ्या सर्वच मूर्तींचं प्रत्येक देवळामध्ये घरामध्ये आज खूप छान अशी पूजा मांडलेली आहे. आपल्या ह्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून मी जिथं जिथं गेले तिथे तिथे मला दे दत्ताचं जसं दर्शन घडलं ते तुम्ही तुम्हाला मी या व्हिडिओतून दाखवणार आहे. कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र लिहायला विसरू नका. तर सुरू करूया आपल्या व्हिडिओला आजच्या. सर्वात आधी मी माझ्या घरातील दत्ताची केलेली पूजा तुम्हाला दाखवते. हा फोटो एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये आहे, म्हणजे मी त्यावेळी दहा वर्षांची होती असेल तेव्हापासून मी ह्या दत्ताच्या फोटोची एक पत्रिका होती आलेली, त्याची पूजा करते आणि ती अद्यापही माझ्याकडे जपून ठेवलेली आहे. त्याची दरवर्षीप्रमाणे मी यथासंग घरामध्ये पूजा केलेली आहे. त्यानंतर आम्ही देवळामध्ये आलो होतो. गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये तिथे आरत्या चालू होत्या आणि खूप अशी गर्दी होती. तिथे एक अतिशय सुंदर दत्ताची मूर्ती खूप छान सजावट करून मांडलेली होती आणि इतकं छान प्रसन्न वाटत होतं की जरी डेकोरेशन डुप्लिकेट असलं तरी असं ओरिजिनल वाटत होतं. खरोखरच दत्त इथे उभे आहेत असं वाटत होतं. खूप छान सजावट केलेली आहे. बघा, रांगोळी छान फुलांची केलेली आहे आणि डुप्लिकेट झाडांचं असं इथे छान डेकोरेशन करून गाय आणि तिचं वासरू आणि दत्तगुरूंची ही मूर्ती खूप छान अशी मांडलेली आहे. अगदी पाहता क्षणी मला त्याचा व्हिडिओ घ्यावासा वाटला आणि मी ते माझ्या कॅमेऱ्यामध्ये कॅच करून घेतलेलं आहे, जे आपण सर्वांना आता बघायला मिळत आहे. माझ्याबरोबर तुम्हीही दत्ताचं दर्शन घेताय आणि तुम्हाला दत्ताचं हे सुंदर रूप आवडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये दत्तगुरूंचं नाव नक्की लिहा आणि दत्तगुरूंच्या या सुंदर मूर्तीसाठी एक लाईक नक्की करा. मंदिराच्या आवारामध्ये उंबराचं एक अतिशय मोठं झाड आहे जुनं, त्या झाडाखाली सुद्धा मस्त मूर्ती मांडलेली होती दत्ताची, तीही मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे औदुंबराखाली अशी छान अशी दत्ताची मूर्ती छोटीशी आहे पण खूप देखणी आहे, खूप छान वाटते, प्रसन्न वाटते बघून.
खूप पुरातन असा हा खूप मोठा औदुंबर इथे आहे. गगनगिरी महाराजांचा हा मठ अतिशय सुंदर आणि अतिशय निसर्गाच्या सानिध्यात आहे. इथलं संपूर्ण वातावरण एकदम शांत आणि खूप छान आहे. उत्सव सोडता इतर कोणताही दिवस असेल तर अतिशय शांतता इथे असते. ध्यानासाठी अतिशय सुंदर जागा आहे. गाभाऱ्यामध्ये प्रचंड गर्दी आहे. आज मंगळवार होता आणि गणपतीचंही दर्शन आपल्याला घडलेलं आहे. त्यानंतर गगनगिरी महाराजांचं दर्शन आपण घेतलं आहे. वर्षी इथे दत्त जयंती अतिशय छान साजरी केली जाते. दत्तगुरूंची मूर्ती खूप छान सजवलेली आहे बघा इथे. खूपच छान, अगदी अप्रतिम लोभस असं रूप आहे. कसं व्हिडिओ घ्यायला सहज तसं मिळत नाही गाभाऱ्यामध्ये, पण मी घेण्याचा प्रयत्न केला आहे. खूपच छान मूर्ती आहे. मंदिराच्या बाहेरचं लोकेशनही खूप छान आहे. इथून पाठीमागे रत्नागिरीचा जो समुद्र आहे तो इथून दिसतो, फाटी समुद्र. आणि खूप छान, म्हणजे प्रत्यक्ष व्हिडिओपेक्षा जर तुम्ही इथे आला तर इतकं बघायला छान वाटतं. छान मस्त अशी संपूर्ण समुद्राचं खाडीचं दर्शन इथून दिसतं आणि छान वारा वगैरे येतो इथे, खूप मस्त वाटतं. गगनगिरी महाराजांचा खूप मोठा पाळणा इथे कायम बांधलेला असतो. हा बघा इथे, आणि त्यांची मूर्ती इथे मांडलेली आहे. खूप छान प्रसन्न वातावरण वातावरण आहे. तिचा प्रसाद सर्वांना दिलेला आहे आणि त्यानंतर मग जेवण होतं सर्वांसाठी. रात्री खूप मोठा महाप्रसाद असतो, दुपारीसुद्धा जेवण होतं तिथे. तर जेवणाच्या पंक्ती इथे बसलेल्या आहेत. आम्हीही जेवण घेतलं होतं इथे. साधं डाळ भात भाजी आणि शिरा असा महाप्रसाद होता, पण देवाचं जेवण अतिशय छान लागतं जेवायला. अगदी थोडकं जेवलं तरीसुद्धा समाधान होतं याच्यामध्ये.
त्यानंतर मग रात्री इथल्याच आमच्या आंबेशेतच्या बाजूच्या कर्ला गावामध्ये आम्ही गेलो होतो. तिथे सुद्धा दरवर्षी खूप मोठ्या उत्साहाने दत्त जयंती साजरी केली जाते. आणि इथलं बघा, इथे सुद्धा छान दत्ताची मूर्ती सजवलेली आहे, साईबाबांचा फोटो आहे, स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि छान अशी पूजा इथे मांडलेली आहे. मस्त इथे खूप छान उत्सव केला जातो दरवर्षी. आम्ही दरवर्षी येतो इथे. त्याप्रमाणे सालाबादाप्रमाणे आम्ही इथे आलेलो आहोत, दत्तांचं दर्शन घेतलेलं आहे. देऊळ खूप छान सजवलेलं आहे. इथे दत्ताची पालखी छान सजवलेली आहे बघा. दोन मुली दत्ताच्या मूर्तीवरती सतत अक्षता वाहत आहेत, दत्ताच्या सेवेचा आनंद घेत आहेत. आणि दत्त जयंतीला दत्ताला पाळण्यात घातलं असं तसा छोटासा पाळणा इथे सजवलेला आहे दत्ताचा. इथेही छान महाप्रसाद होता. विशेष पावट्याची भाजी जी असते दत्तगुरूंच्या महाप्रसादातली तीही ह्या प्रसादामध्ये होती. आणि इथल्या स्थानिक काही लोकांनी इथे गाणी गायली होती, ते अतिशय सुंदर आवाजात. एक छोटी मुलगी सुद्धा इथे आता गाणं गात आहे आणि स्थानिक काही लोकांनी छान इथे कार्यक्रम.